दोन गिरायक झालं, एक दसरा भाऊचं, एक हे आता घेऊन गेलं. म्हणजे भवानी झाली. हम्म म्हणजे बघा एवढ्या दिवसानं आल्यानंतर फायदा झाला. तिथं माळावर पण झालं होतं, पण ऑनलाईन झालं होतं. तर चला आता मी गळ्यातलं गाठणार आहे. ज्योतिताई बसते इथं राखत. आता मी गळ्यातलं गाठा इकडं बसणार आहे उन्हात.
इथं बसा इथं बसा नग बाई तिकडे इकडे या.
या की इथं इथं या, उन्हाला चांगलं वाटतं. या मी आतमध्ये बसते. अहो आत बसते होतंय लगेच.
हसतेले माणसं हसतेले, इथं बसा,
हा अहो गळ्यातलं गाठ
याच्यावर बसा, मांडे घालून.
आणि पडल्यावर मी झेंड्याच्या आत बसते की.
नाही पडत, मी धरते की. नग बसा याच्यावर.
माणसं उलट हसतेली म्हणा,
हम्म.
इथं बसल्यावर हसतेली की.
हसतेले का हसतेले, बसले म्हणायचं.
मग गाड्यावर पडन की, मी तर पडन बी पडन.
मग खाली बसा मग.
तिथं चांगलं सपायला गोड वाटलं होतं मला. अगं बाई, आता इथं मनी एखादा पडला ही तर काय कळल का मला सांगा बरं.
कळते, पांढरं आहे की.
अर्ध गाठलंय मी गळ्यातलं, अर्ध राहिलंय गाठायचं. अजून एक बिझनेस चालू केलाय मी. काय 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 जणांच्या लय पोटात दुखतं. राधी ही करते, राधे ती करते, राधे आमक करते, राधे फलानं करते, एक ना धडण भाराभर चिंध्या. राधे सगळं करते म्हणून तर काय जणांच्या पोटात दुखतंय. थोडं टाकतेच काळ म्हणे है ना.
एक एक करावंच लागणार आहे. नाही तिथं सोन्याचं दिसणार आहे ना.
अगोदर बस
नाही होतलं तरी एक कप्पा करावाच लागतो.
आपण नडत नाही बाबा कशात.
तुम्हाला काय वाटतं आम्हाला बी येत नाही का?
आम्ही कुठं म्हणतो तुम्हाला येत नाही?
आम्हाला बी येते. एवढं एवढंच की आम्हाला आणायला नाही येत.
आम्ही कधी म्हणलो तुम्हाला येत नाही? काय स्टोर्स मध्ये जायचं आणि काळं मनी द्या म्हणायचं का? तिथं काय स्टोर्स मध्ये जाऊन काय मंत्र नाही म्हणावं लागत.
आम्हाला वाटलं मंत्रच म्हणून.
ओम भग भुगे भगनी भागो धरी येऊन येऊन भट स्वाहा हा असं नाही म्हणावं लागत. तिथं जायचं आणि म्हणायचं काळं मनी द्या, आणि पुन्हा म्हणायचं एक फिरकी द्या. आपल्याला कोणचं मनी घ्यायच्यात, मोठं बारकं ते घ्यायचं आपल्या आपल्या हातानं. ते स्टोर्सवाला काळं मनीच ठेवतो समोर.
इथं एक काळा पडला कधी.
जाऊ दे, एवढं कोण बारकं लक्ष द्यायचं.
आपल्याला तर गोड दिसलं पाहिजे की. ज्योतिताईच्या घरी आल्यात पाहुणं, पण त्यांना काही इज्जतच नाही.
की कंबर दुखायला लागली. इकडे बसते आता.
काय इथं पण राहिला एक महिने
आता तुम्हाला दिसलं नाही बे. चष्मा कशाला ठेवून एवढं नाही ओळखू येत बहिणी.
तरी पण मला टाकायचं.
टाका मग. बरं बरं चिंध्या.
उन्हात येत आहे म्हणलं का ना तुम्हाला, मला उन्हातच दिसतंय.
जा तिकडं बसा मग.
मी अगोदर बसली होती, तुम्ही नाही बसून दिलं.
मी खालीच बसणार आहे कुठे.
नाही नाही, तुम्हाला आणते की चांदीची गादी बसाय.
नको,
नाही नाही, बसा चांदीच्या गादी.
मांडीवरच बसल.
चंदनाचं सिंहासन आणू काय?
मग
का
देवाला सुद्धा नाही एवढं.
तुम्हाला आणते की.
हा ना, मग जावा बरं.
नका आता राहू द्या, तुम्ही नका म्हणला म्हणून.
का मग नग नग म्हणल्यावर तवा लय जोर येत होता. आता आणा बरं.
नका आता तुम्ही नका म्हणताय म्हणून नाही आणत.
काळ्या मनातच आवडतं का तुम्हाला?
हम्म. का तुम्हाला पिवळं म्हणे आवडत?
पिवळ्या ह्याच्यात छान वाटतं गंठ.
मग टाकला की एक एक पिवळा सोन्याच्या मण्यांमध्ये.
तसं ना हो, सगळं पिवळं पिवळा की <coughs> काळा, पिवळा की काळा असं.
हम्म, मला नाही तसलं आवडत. मी कधी घातलंच नाही. लग्नातच मला असलं घातलं होतं काळ्या मण्याचं ते.
माझं देता का गाठून?
आ
माझं देता का गाठून?
नाही, पैसा लागतात आहे
किती?
लोकाचं म्हणलं तर हाय.
पण आम्हाला सोन्याचं नाही की गाठायचं. अगं फक्त एवढंच काही करायचं, काळं मणी घ्यायच्यात.
मग कसलं मग पन्नास रुपये लागतात या.
हा का शी काळा तुम्हाला देते की मणी, मोठं मणी आहे त्याचे.
लोकाचं असतं तर एक ठीक होतं. आव कमी जास्त करून आपल्यातल्या आपल्या तुम्हाला म्हणलं ना कमी जास्त.
मनी देते मग पैशाच्या बदलीत मनी देते, चालतंय का?
हं.
मोठा मणी आहे ते.
मोठं नाही मग बारकच बोलते मी.
मग बारकं घरात आहे, आणावं लागेल तोडून. सगळं आहे माझ्याकडं. घेताय का सांगा तेवढं.
टाकू आता शिंपले.
हम्म.
लय मोठं तर नाही झालं काय?
बरं आहे घंट्या.
नाही लय मोठं झालं. काळं म्हणे जास्त नाही दिसत.
हम्म. बाया बेंबीच्या खाली गेल्या त्या. तुम्हाला बेंबी.
बायांचं काय करायचं, बाया टाचापर्यंत येऊन दे त्याला. बायांचं काय करायचं, आपल्याला पटन तसं आपण करायचं. बाय म्हणते खाली येऊ दे. बायांची बराबरी करून आपलं करायचं.
एक दोन तीन चार पाच, म्हणजे हे झालं.
पाच पाच याच आहे ना, बरोबर आहे.
हं, आता ह्याला पाच पाच काढते की हाय का म्हणे
यात मनी पडला एक.
पुढे दे. हे पाचच आहेत ना, पाच एक पाच,
मस्त आहे तुम्ही मला सांगताय किती आहे ते. माणसानं नेला एखादा
पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा,
म्हणून तर लांब आहे. जास्त असल्यावर द्या.
पाच चौक वीस.
होय, जास्त असल्यावर द्या इकडे ढकला.
हा अहो ह्याच्यात टाकायचं ताई साहेब आपल्याला घंटनच्या मध्ये मध्ये कधी
बरोबर आहेत. जास्त असल्यावर द्या म्हणलं होतं ब, पण नाही म्हणणार की तसं बरोबरच आहे म्हणा.
हे
हे ना
आव झालं जास्त तर देईल तुम्हाला दोन मणी
काळ का कसलं
सोन्याचं देते. अजून काय म्हणू तुम्ही काय म्हणे जास्त कसं येते ना आपलं, हा एवढंच दिलंय आपल्याला,
जास्त आलेत का पण मनी? मग हाय एवढं फायदा काय देते म्हणतो.
हा एवढंच आहे, मग जास्त जास्त कोण द्यायचंय आपल्याला
म्हणलं तिथं ठेव ठेवल्यावर ते नाही का ते कसली बँक आहे म्हणलं.
गोल्ड.
हा, आणि त्याच्यात गोल गोल होत असेल म्हणलं व मनी अजून, म्हणून म्हणलं तेवढ्याला तेवढंच आले तर का म्हणलं मला इकडे ढकला असं.
नाही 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 तसं होत नाही होत आहे साहेब.
दोन दोन चंपळ्याच्या चार चंपळ्या झाल्या असत्या. चार कसं लावणार, उगाच दिसल ते येड्यासारखं.
काय काय
दोन सिंपल्याच्या चार चार शिंपल्या झाल्या असत्या. आता किती मनी होत ती सगळं, चाळीस का पन्नास?
तुम्हाला चोपन्न म्हणे होतं घंटनच.
मग चोपन्नला चोपन्न झालं असत्याला चारच द्या मला इकडे, बाद झालं लय झालं पोटापुरतं.
काय तुम्हाला मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुमचा पगार होऊ द्या नाही तुम्हाला मी सोन्याचं गळ्यातलं करून दिलं तर तिथं
का म्हणलं मेल्यावर देतात नाकात घालायला.
नाही जित्या पण एक देणार नाही.
नाकात का तोंडात असते
तुम्ही माझ्यावर फक्त काय करा भरोसा.
भरोसा. त्याचं वेगळंच म्हणे आहे त्या
कुठं टाक सोन्याचं असं करू,
मने टाका की तिथं. हो, किती मनी आहेत मग ते मधलं?
मधलं चारच होतं.
मग बरोबर करा की इकडे दोन इकडे दोन मध्ये दोन.
भरोसा कर लो तुम साथी. मला हे असंच गाठायचं होतं बघ पहिलं ते, म्हणून ते झापडला बघा, हे घुसत नाही म्हणे ह्याला टाका म्हणजे.
शिंपला किती ग्रामच्या?
हम्म शिंपल्या व्हय?
किती ग्रामच्या? हम्म.
मला वाटतं साडेसात हजाराच्या शिंपल्या आहेत ह्या माझ्या.
दोन स्वस्त बसलं मग.
मग घे घेतल्यात का वा?
कवा
लय दिवस झाले. मी गाडी घेतली का छोकलीच्या बापाला, मग परत घेतलं.
स्वस्त होतं हम्म. म्हणजे दोन वर्ष तीन वर्ष झालं. वहिनी मध्ये मणी मोठा असतेला,
टाकते की मोठा.
दोन असतेला मोठं मध्ये आहे का नाही?
हम्म
किती काय कर तीन आहे तर मोठं राहिले तर
मोठा टाकायला लागलं दिसला. पोट बघ किती करा करा वाजतंय.
खाल्लं नाही.
तहान लागली मला.
हळूच चालली,
हिरोईन नको बाया तसं करू,
उडी मारू नको.
आपल्या राधा ताईला सहकार्य करायचं माये.
बघते ऐकते अहो
ऐकते नुसती पण ऐकत बी जा मनापासून.
कलर तुमच्यासारखाच आहे जरा.
माझी बहीण आहे काय सोनीच्या पाठची, सोनीसारखी दिसायला लागले जरा.
होय अहो दिसतोय, पण पोरग आहे ते
भाव आहे काय मग आमचा?
लपत लपत चालली अहो ती.
आता झाला घंटन. गेल्या वेळेस काय व्हायचं, एकावर एक मणी पडत होते, ते शिंपली पडत होते.
त्याच्यामध्ये काळा मणी नाही टाकलं, पांढरं ही ती टाकले सोनेरी.
हम्म टाकलं मग आता ह्या घंटनला मी कधीच मोडणार नाही, कधीच. माझ्या युट्यूब फॅमिलीनं मला सपोर्ट केलेला आहे ना, त्याच्यामुळे हे गळ्यातलं मी हाय असं ठेवणार. हा अडचण आली तर कधी तर घाण बिन ठेवणार, पण मोडणार कधीच नाही. कारण माझ्या युट्यूब फॅमिलीनं मला लय सपोर्ट केलेला. किती जरी अडचण आली ना तर मी काय करणार, ह्याला फक्त ठेवणार, पण मोडणार कवाच नाही. छोकलीच्या लग्नात, कावीच्या लग्नात, सण्याच्या लग्नात, सगळ्यांच्या लग्नात तुम्हाला दिसला पाहिजे. अजून सपोर्ट करा. मी ज्योतिताईला बनवते एक, कमीत कमी दोन शिंपल्या तरी घेऊन देणार माझ्या पदर. पण ह्यांना लय घाण सवय आहे, डागडूग केलं का ना मोडायचं लय येड आहे त्यांना.
आयुष्यात नाही मोडलं म्या कधी, नव्हतंच तर मोडायचं कुठं.
नवऱ्यानं नाही का दिलं लग्नात?
घेतलं काढून नस.
आमच्या समोर आमच्या भावाला शिव्या देता काय?
त्याची लायकी बी नाही.
काय बोलता?
टेंभुर्णीहून उतरून टाकलेला कुत्रा आहे.
आमच्या आम्हाला आमच्या समोर शिव्या देऊ नका, आम्हाला राग येतो या. आम्ही देतो का तुमच्या भावाला शिव्या? होय व?
नाही, अजिबात नाही.
मग मग तुम्ही कसं काय देता?
शिव्या देत नाहीत, बोलत नाहीत, काय सुद्धा नाही.
तुम्ही कसं काय देता मग आमच्या भावाला? तुम्हाला शेपरला हो तुम्ही. ह्या बघा, काय घंटनला मी असं हे केलंय. बघू आता गळ्यात घातल्यावर ह्याचं कळण जजमेंट आपल्याला काय असतं ते.
तर झाल्यावर बघायचं का आताच बघायचं?
झाल्यावर तर दाखवायचं आहे.
अंधार झाला.
अंधाराच्या अगोदर मणी गुंतवून टाकते का नाही मी बघाच.
मोबाईलमध्ये अंधार झाला.